मित्रांनो, आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात आव्हानं येतात. कधी ती मोठी असतात तर कधी छोटी. पण खरी गोष्ट अशी आहे की आव्हानं आपल्याला कमकुवत करण्यासाठी नाहीत, तर ती आपल्या आत लपलेल्या शक्तीची ओळख करून देण्यासाठी असतात. विचार करा, आपण आरामात असताना, सुरक्षित वातावरणात असताना आपण कधीच आपली खरी ताकद जाणवत नाही. पण ज्या क्षणी संकट येतं, अडचण उभी राहते, त्याच क्षणी आपल्या मनाची, शरीराची आणि धैर्याची खरी परीक्षा सुरू होते. बऱ्याच वेळा आपण स्वतःलाच कमी लेखतो. मी हे करू शकत नाही, माझ्याकडून होणार नाही. पण मित्रांनो, हाच आपला मोठा भ्रम आहे. कारण आपल्यातली खरी ताकद आपण अडचणींना सामोरं गेल्यावरच जागी होते. एखाद्या छोट्याशा बियाणाचा विचार करा. तोपर्यंत ते बियाणं जमिनीत लपलेलं असतं, जोपर्यंत ती माती फोडून बाहेर येत नाही. माती फोडणं हीच त्याची पहिली परीक्षा असते आणि तीच परीक्षा त्याला झाड बनवते. तसंच आपल्या आयुष्यातील आव्हानं म्हणजे ती मातीच आहेत. जितकी ती कठीण असतील तितकी आपली मुळे घट्ट होत जातात आणि आपली उंचीही वाढत जाते. म्हणूनच प्रत्येक वेळी आव्हान आलं की पळून जाऊ नका, त्याला स्वीकारा. कारण तुमच्यातली खरी शक्ती, धैर्य, जिद्द आणि आत्मविश्वास ही सगळी सुप्त राहते, जोपर्यंत तुम्ही संकटांना सामोरं जात नाही. आपण एक गोष्ट पाहूया. एक गाव होतं. त्या गावात अर्जुन नावाचा साधासुधा मुलगा राहत होता. तो शांत, थोडासा घाबरट आणि स्वतःवर फारसा विश्वास नसलेला. स्पर्धा असो किंवा कोणतंही आव्हान, अर्जुन नेहमी मागे हटायचा. पण एक दिवस गावात मोठी शर्यत ठेवली गेली. संपूर्ण गाव उत्सुकतेने जमलं. अर्जुनने पहिल्यांदाच ठरवलं, यावेळी मी धावणार. जिंकू की नाही माहीत नाही, पण प्रयत्न करणार. शर्यत सुरू झाली. पहिल्या काही फेऱ्यात अर्जुन मागेच राहिला. पाय दुखले, दम लागला, थांबावंसं वाटलं. पण त्याच क्षणी त्याला आईचे शब्द आठवले. बाळा, आपल्या आत एक लपलेली शक्ती असते, ती फक्त कठीण प्रसंगी जागी होते. आव्हानाला सामोरं जा, मग तुला तुझी खरी ताकद कळेल. हे आठवताच अर्जुन पुन्हा धावू लागला.
थकवा असूनही, अडचणी असूनही तो शेवटपर्यंत धावत राहिला. हो, तो पहिला आला नाही, पण शर्यत पूर्ण केली. गावकऱ्यांनी टाळ्यांचा कडकडाट केला. अर्जुनच्या चेहऱ्यावर एक नवी चमक आली. त्याला जाणवलं, जिंकणं महत्त्वाचं नाही, महत्त्वाचं आहे आव्हान स्वीकारणं आणि हार न मानणं. त्या दिवसापासून अर्जुन कोणत्याही आव्हानाला घाबरला नाही, कारण त्याने स्वतःतील लपलेली शक्ती शोधली होती. लक्षात ठेवा, प्रत्येकाच्या आत एक गुप्त शक्ती दडलेली असते. ती फक्त आपण आव्हानांना सामोरं जातो तेव्हाच जागी होते.